वलांडीतील महाराष्ट्र ग्रामीण बँकेने सहाशे तेहतीस शेतकऱ्यांना पाच कोटी रुपये पीक कर्ज वाटप केले. देवणी तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध असून या गावाला बाजारपेठेतील आर्थिक व्यवहारासाठी राष्ट्रीयकृत बँकेची गरज असून ती गरज महाराष्ट्र ग्रामीण बँकेने सात मे दोन हजार पंचवीस रोजी विदर्भ कोकण विभागाला समायोजन करून राज्यपुरती राष्ट्रीयकृत बँकेची गरज या बँकेने वलांडीसह परिसरातील गावांची गरज भागवली आहे. त्यातच चालू खरीप हंगामासाठी राज्य सरकारने शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यासाठी कोणत्याही बँकेने नाकारू नये, असं केल्यास संबंधित बँकेवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्याने शेतकऱ्यांना कोणतीही बँक पीक कर्जापासून थांबवली नाही. वलांडी येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे व्यवहार जिल्ह्यातील सर्व ग्रामीण बँकांपेक्षा अधिक असून या बँकेत कर्मचाऱ्यांचा तुटवडा असूनही या बँकेचे शाखा व्यवस्थापकांनी बँक ग्राहकांना सामंजस्याने वागून बँकेचे ठेवीचे प्रमाणही वाढवलं. या चालू खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यासाठी वलांडीच्या ग्रामीण बँकेच्या परिसरातील क्षेत्रात असलेले तेरा गावांचे सहाशे तेहतीस शेतकऱ्यांना पाच कोटी रुपये पीक कर्ज देऊन शेतकऱ्यांची पेरणीसाठीची गरज भागवली आहे. हे पीक कर्ज देत असताना काही शेतकरी आपल्या पीक कर्जाचे नूतनीकरण तीस जून मुदतीपर्यंत करून व्याज परताव्यासाठी सक्षमही झाले आहेत. तर काही शेतकऱ्यांना व्याज परताव्याचे तीन टक्के रक्कम केंद्र सरकारमार्फत परत केल्याची रक्कम ही त्या पीक कर्ज शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाली आहे. उर्वरित तीन टक्के रक्कम राज्य सरकारचे व्याज परताव्याचे काही दिवसातच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता असल्याचे संबंधित शाखा व्यवस्थापकांनी सांगितले. शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेत असताना एक लाख साठ हजार रुपये कर्जापर्यंत त्या शेतकऱ्यांना कोणत्याही साक्षीदाराची गरज भासत नसल्याचे सांगितल्याने शेतकऱ्यांनी बहुतांश करून एक लाख साठ हजार रुपयांचं कर्ज घेतलं आहे. सदर महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे शाखा व्यवस्थापक हे बँक खातेदारांना कोणत्याही अडचणी येऊ देत नसल्याने या बँकेच्या क्षेत्रात असलेले तेरा गावांचे बँक खातेदार या बँकेचे व्यवहार वाढवले आहेत. परंतु सदर बँकेत कर्मचाऱ्यांचा तुटवडा असल्याने या शाखा व्यवस्थापकाने बँक मुख्यालयाच्या वरिष्ठांना वारंवार सूचना देऊनही येथे कर्मचाऱ्यांची नियुक्ती होत नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे.